की Coromandel कंपनी काय करत आहे की शेतकऱ्यांसाठी माती परीक्षण हे मोफत देत आहे. जोपर्यंत शेतकऱ्याला त्याचे स्वतःचे रिपोर्टच माहीत नसतील की आपल्या जमिनीमध्ये काय कमी आहे किंवा काय जास्त आहे, तोपर्यंत ते आपल्याला चांगला रिस्पॉन्स देत नाही. जर आपण त्यांना ते रिपोर्ट मार्फत जर समजून सांगितलं की बाबा तुझ्या जमिनीमध्ये सल्फर कमी आहे, तू बाकीच्या सगळ्या गोष्टी वापरत आहे पण सल्फर जर वापरलं नसशील तर बाकीचे अन्नद्रव्य अपटेक होणार नाही. जसं जर आता उदाहरण सांगायचं झालं, नत्रस, पुरत, पालाश आणि सल्फर हे चौथा अन्नद्रव्य आहे. जसं खुर्चीला चार पाय असतात ना, तीन पाय म्हणजे कोणते? नत्रस, पुरत, पालाश. पण एक सल्फर नसलं तर खुर्ची आपली पडून जाते. तसंच आपल्या जमिनीचं पण आहे. नत्रस, पुरत, पालाशच्या व्यतिरिक्त आपल्याला सल्फर पण देणं खूप गरजेचं आहे. काही दिवसांना हे जरी तुम्हाला दुय्यम अन्नद्रव्य वाटत असेल पण एक काळ असा येईल की हे आपलं प्राथमिक मध्ये गणल्या जाईल सल्फरचं. तर आता हे सल्फरचं आपण थोडंसं हे बघूया की आपलं कोरोमंडलचं सल्फर आणि बाकीच्या कंपनीचं सल्फर याच्यामध्ये एक वेगळं काय डिफरन्स आहे. आता प्रत्येक लोकांना तर माहित आहे की हे जेव्हा तुम्ही सल्फर शेतकऱ्यांना देतात याची प्रतिक्रिया पण तुम्हाला शेतकरी चांगल्या प्रकारे सांगत असतील की हे कशा प्रकारे काम करतो ते, नाही का. तर थोडक्यात याचं बघू आपण. हा जो सल्फर आहे याला आपण फास्ट सल्फर रिलीज टेक्नॉलॉजी नावानं आपण काढलेला आहे, ठीक आहे. मार्केटमध्ये भरपूर सल्फर आहे, आपण असं काही पर्टिक्युलर कोणत्या कंपनीचं नाव नाही सांगत आहे. मार्केटमध्ये वेगवेगळे सल्फरचे प्रोडक्ट आहे. हे आहे फास्ट सल्फर रिलीज टेक्नॉलॉजीचं सल्फर. आता जर हे सल्फरचं जर डाळी तुम्ही हातात घेतल्या, हे सल्फामॅक्स म्हणून आहे, याचे जर डाळी आपण हातात घेतले तर तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळ्या आकाराच्या डाळी बघायला मिळतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की वेगवेगळ्या आकाराच्या डाळी देण्यामागचं कारण काय आहे, नक्की कारण काय आहे याचं? मला सांगा, सल्फरचा रोल पिकासाठी कोणत्या अवस्थेत जाणं गरजेचं आहे? मोस्ट ऑफ the लोकांचा असं गैरसमज होतो की त्यांना वाटतो की सल्फरची जी गरज आहे ते क्रॉपला एंडवर जे क्वालिटी वगैरे जे म्हणतात ना त्या कामासाठी यूज करतात किंवा मिडलला देतात काही लोक. पण माझं काय म्हणणं आहे की जो सल्फर आहे या सल्फरचा रोल जो असतो हा पांढरी मुळी वाढवण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे याचा रोल आहे. पण आपल्या भागामध्ये आता असं आढळून येते की भरपूर लोक जो सल्फर वगैरे आहे किंवा कोणतेही खत आहे हे काय करतात शेतकरी लोक जवळपास कोणी 25 दिवसात असेल, 30 दिवसात असेल असे डोस टाकतात, नाही का. पण सुरुवातीला जर एक डोस सल्फरचा गेला आपला बेसलला तर 100% आपल्याला त्याचा फायदा पण होऊ शकतो, कारण की जे सुरुवातीचे पांढरे मुळं वगैरे आहे ते पांढऱ्या मुळाच्या वाढीसाठी पण चांगल्या प्रकारे हे काम करतात. आता हे काम कशा प्रकारे करते, याच्यामध्ये जर डाळी बघितल्या तुम्ही तर वेगवेगळ्या मायक्रॉनच्या साईज आहे, 50 मायक्रॉनची डाळ आहे, 100, 150, 200 अशा वेगवेगळ्या आकाराच्या डाळी आहे. मग हे पिकाला कशा प्रकारे काम करते, जे 50 मायक्रॉनची डाळ आहे हे काय होते, लगेच पिकाला सुरुवातीलाच विरघळून लगेच मुळाच्या अवस्थेमध्ये पिकाला मिळून जाते. त्याच्यानंतर 100, 150, 200 हे स्टोरेजला राहतात. पिकाच्या एकूण कालावधीमध्ये त्याला हळूहळू सल्फर पुरवठा होत असतो. म्हणजे जवळपास सल्फराची जी गरज आपल्याला 90 ते 120 दिवस आहे ते हा सल्फर पूर्णपणे त्याची गरज भागून टाकते, एक सुरुवातीपासून तर एंड पर्यंत. साधारणतः याच्यामधल्या काही डाळी अशा आहेत की ते 3 ते 4 दिवसातच विरघळायला सुरुवात करतात. आणि तुम्ही याचा डेमो पण बघितला असेल भरपूर ठिकाणी, नाहीतर तुम्ही बघू पण शकता. आता याच्यात आम्ही टाकलेलं होतं ऑलरेडी.
ही जे डाळ आहे आपली पाण्यामध्ये आहे ना, इतकं जबरदस्त सोल्युबिलिटी आहे याची की आपण याला पाण्यात टाकलं 15 मिनिटामध्ये पूर्ण डाळ विरघळून जाते आपली. आणि अदर सल्फर पण तुम्ही टाकून बघू शकता, तुमच्याकडे डाळ असतील ते. तर अशा प्रकारे आहे. आता याचं जर रिॲक्शन जर बघितलं आता जमिनीमध्ये, आता काही वेळेस आपला संभ्रम कसं होतो की पावडरी फॉर्म मधलं सल्फर वापरायला पाहिजे की डाळीचं सल्फर वापरायला पाहिजे. आता या दोघांमधलं जे तफावत आहे खूप वेगळं तफावत आहे, हे तुम्हाला थोडंसं समजून सांगतो. जे सल्फर आहे, आता हा जो सल्फामॅक्स आहे याला काय म्हणतात, इलिमेंटल सल्फर, म्हणजे ऍज अ न्यूट्रिएंट म्हणून हा सल्फर आपण कामी लावू शकतो, ठीक आहे. आणि जे पावडरवाला सल्फर आहे त्याच्यावर जर तुम्ही बघितलं असेल 80% वाला जो येतो ना, त्याच्यामध्ये सरळ लिहिलेलं आहे कॉन्टॅक्ट फंगिसाइड म्हणून, ठीक आहे. तर आता दोघांमध्ये बी फरक कसा आहे की जो सल्फर पावडर मधला येतो तो काय आहे, डायरेक्ट सल्फेट फॉर्म म्हणतात त्याला, आणि हा जो आहे याला म्हणतात इलिमेंटल सल्फर. आता याच्यामध्ये तुम्ही थोडंसं जाणून घ्या काय होते, ज्यावेळेस आपण हे सल्फर जमिनीमध्ये टाकतो त्यावेळेस याच्यावर रिॲक्शन होते. कोणती, आपल्या जमिनीमध्ये थायोबॅसिलस नावाचे बॅक्टेरिया असतात, जेव्हा याला आपण जमिनीमध्ये टाकतो त्यावेळेस याच्यावर रिॲक्शन होते आणि त्याच्यातून बाहेर काय पडतो, एक सल्फ्युरिक ऍसिड बाहेर पडतो. ते ऍसिड काय करणार आहे, आपलं जमिनीचं पीएच कमी करणार आहे. आणि त्याच्यानंतर बाकीचं काय बाहेर पडतो, हीट, जे सल्फ्युरिक ऍसिड मधून जे हीट बाहेर पडते ते हीट पण आपल्या मुळीला ऍक्टिव्ह करणार आहे. हे कशा प्रकारे, आता मी जेव्हा सुरुवातीला बोलत होतो, बोलता बोलता तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे जमिनीचं पीएच वगैरे कमी झालेलं आहे, ठीक आहे. मग याचा आपल्याला विपरीत परिणाम कसा झाला आपल्या जमिनीवर, की आपल्या जमिनीमध्ये जीवाणू असतात, ठीक आहे, वेगवेगळे जीवाणू आहे, बेनिफिशियल जीवाणू म्हणतो आपण त्याला, जे की आपल्या पिकासाठी चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करतात, ठीक आहे. पण ह्या जीवाणूची पण एक क्षमता अशी आहे की हे 6.5 ते 7.5च्या पीएच मध्ये चांगल्या प्रकारे झाल्यानंतर आणि नंतर एक 10-15 दिवसात देतात, ठीक आहे. पण तुम्हाला जर बेसलला द्यायचं असलं तर बेसलला पण याला चांगल्या प्रकारे तुम्ही देऊ शकता. एकरी याला 20 किलो पर्यंत जाणं गरजेचं आहे, कारण आजकालच्या जे जमिनीनुसार गरजा जे सल्फरची वाढलेली आहे तो खूप जास्त प्रमाणात गेली आहे. पहिले एक 10 किलो दिलं तरी बी भागून जात होतं, पण आता 10 किलो मध्ये पण भागत नाही आहे. झाल्यानंतर आणि नंतर एक 10-15 दिवसात देतात, ठीक आहे. पण तुम्हाला जर बेसलला द्यायचं असलं तर बेसलला पण याला चांगल्या प्रकारे तुम्ही देऊ शकता. एकरी याला 20 किलो पर्यंत जाणं गरजेचं आहे, कारण आजकालच्या जे जमिनीनुसार गरजा जे सल्फरची वाढलेली आहे तो खूप जास्त प्रमाणात गेली आहे. पहिले एक 10 किलो दिलं तरी बी भागून जात होतं, पण आता 10 किलो मध्ये पण